शंकर. चला मैत्रिणींनो, आज आपण कोड्या कोड्यासाठी जे गहू दळले होते त्या गव्हाच्या कोंड्याची आपण चटणी बनवूया. साठी आपण लाल मिरच्या निसून घेतल्या आहे, थोडं लसूण आणि मीठ याचा आपण बारीक कूट करून घेऊया. त्याच्या चटणी चटणीसाठी आपण बारीक कांदे कापून घेऊया. तुम्हाला जर जास्त कांदा आवडत असेल चटणीमध्ये तर तुम्ही जास्त घालू शकता. कढईमध्ये आपण तेल गरम करून घेतले आहे, त्याच्यामध्ये आपण बारीक कापलेला कांदा घालून घेऊया. कांदा लालसर होत तर आपण परतून घेऊ. कांदा लालसर परतून झाला आहे, त्याच्यामध्ये आपण बारीक करून घेतलेली मिरची घालून घेऊया. मिरची चांगल्या प्रकारे परतून घेऊ. थोडी हळद घालून घेऊया. आता आपण गव्हाचा कोंडा घालून घेऊया कांद्यामध्ये. कोंडा छान प्रकारे परतून घेऊ. आपला कोंडा चांगल्या प्रकारे परतून झाला आहे. आपण त्याला शिजवण्यासाठी पाणी घालून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे भरपूर पाणी घालून घेऊ. पाणी घालून घेतले आहे. कमी गॅसवर आपण झाकण टाकून कोंडा शिजवून घेऊ. आपली गव्हाच्या कोंड्याची चटणी तयार झाली आहे. हे पहा कशी तयार झाली.